हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे आठ साडेआठ आणि एवढी जर थंडी सुटली ना तर सकाळी सकाळी म्हणलं पोरांच्या डब्यासाठी घेवड्याची शेंग बनवूया. आणि मला आज बनवायचं होतं ना, आज पहिल्यांदा बघा गेल्या वर्षी बनवलेलं ना, तर ह्याच वर्षी असं ओला वाटाणा बनवायला घेतला. शेंगा होते ना ओला वाटाण्याच्या, तर म्हणलं पातळ. आता वाजलेत बघा चार वाजलेले आहेत. तर आपल्या करडांचा ना कसा कालवा चाललाय, तर बघा कसे ओरडतेत. माझा आवाज ऐकला की तर भरपूर ओरडत असते ते. बघा असा गोंधळ लावलाय हे का, कसे ओरडते. आणि आज पिल्लांसाठी म्हणलं तर आज गवत आणलेलं, तर आपली पिल्लं पण ना गवत खायला लागलेत थोडं थोडं करून. तर झाडून वगैरे काढायचे मला. आणि एकच दळण आले तर कधी कधी भरपूर दळणं येतात आणि कधी कधी एक दळण येते. आणि मला म्हणलं तर आज मला पण ज्वारीचं दळण करायचं. ज्वारीचं दळण संपलेलं आहे, पीठ संपलेलं आहे. तर बघा शेळीसुद्धा ना लगेच उठून उभा राहिली माझा आवाज ऐकून. त्या ते शेळीला वाटतं मला की खायला देते की काय. तर बघा आता दिवस मावळायला लागला. तर तास दीड तासाने ना अक्षू आणि माऊली पण येतील दोघं पण. तर चला पटपट करून ना सगळी कामं आवरून घ्यायच्यात मला. दिवाबत्ती वगैरे झाली संध्याकाळची. आपल्या शेळीला हे काय होतं काय माहीत नाही, इतकी ओरडत असते बघा. संध्याकाळचं तिला कोणी नाही दिसलं ना तर लय ओरडत असते. आणि तर सात वाजलेले आहेत ना, तर माऊलीचे पप्पा अजून आले नाहीत, भाडं घेऊन गेलेत. तर आज त्यांना यायला ना थोडासा उशीर होणार आहे. हे बघा आपले पिल्लं कसे बसलेत, त्यांना आपण कोंडून टाकायचे. तर चला स्वयंपाक करायचा आहे. आणि आता बघा माऊलीचं माझं चहा टोस्ट खाऊन झालेलं आहे. एवढा पसारा पडलाय, स्वयंपाक करायला घ्यायचं आहे. हे बघा आता मला वांगा आणि बटाटा असं दोन्ही मिक्स ना भाजी बनवायची ना. इतकी माझी फजिता होती बघा, भरपूर सारी दळणं येतात आणि माऊलीच्या पप्पांना पण भाडं असतंय, तर स्वयंपाकाला वेळ भेटत नाही. माऊलीला शाळेत आलं की जेवायला लागतं, तर जे काय सकाळचं असतं ना ते खात असतं ते. आणि आता म्हणलं तर त्याला त्याला चहा टोस्ट खायचं होतं बघा माऊलीला, तर आमचं असं तिघांचं चहा टोस्ट खाऊन झालेलं आहे. आणि इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झालेलं आहे. आणि आज आमच्या म्हणजे आमच्याकडं नाही तर सगळीकडंच भरपूर भरपूर सारी थंडी सुटलेली आहे. आणि दिवस लहान असल्यामुळे बघा कसा दिवस जातो ना तेच काही कळत नाही. तर स्वयंपाक करायला घेतले. आणि आता इकडं थोडंसं बघा बहीण भावाचं ना चाललंय बघा, इकडं असं खेळायचं चाललंय थोडंसं बहीण भावाचं. माऊली हाय कर ना.
हाय.
तर माऊलीचं अक्षरांचा अक्षरचा आपल्या थोडंसं लिह अभ्यास झाल्या आल्या आल्या. आता सात वाजलेले, तर थोडंसं लुडो खेळायचं चाललं आहे. माऊलीचे पप्पा अजून आलेले नाही तर तर चला ते येतात ना तोपर्यंत स्वयंपाक करून घेऊया. आणि आज एकच फक्त दळण आलं तर ते पण मी लवकरच दळून घेतलेलं आहे. तर भरपूर भरपूर थंडी सुटलेली बघा. शेळीला बघा थोडंसं तेल ठेवूया. इतकी ओरडती ना बापरे, लई ओरडती. एक टाईम पे सकाळीचं म्हणलं तर सकाळी मका असते आणि संध्याकाळचं म्हणलं तर सगळं संध्याकाळी मग पेंड असते. तर दोन्ही टाईम बघा असं ठेवावं लागतं. आणि आता पिल्लांना पण ठेवावं लागतं, कारण पिल्लं पण ना थोडं थोडंसं गवत म्हणा ते की ते पाला वगैरे ना बांधला असेल तर ते सुद्धा खात असते. तर शेळीला बघा एक टाईम मका एक टाईम पेंड असं दोन्ही दररोजचं दोन टायमिंगचं खुराक चालू आहे. थंडी पडल्यामुळं बघा जास्तीत जास्त थंडी पडली ना तर झापाखाली आपली पिल्लं ना असं कोंडून ठेवावी लागते ती. म्हणजे की एक आठ साडेआठ नऊ वाजल्या नऊच्या दरम्यान ना जास्ती थंडी सुटलेली असते, जास्तीत जास्त गार झार असं वारं सुटलेलं असते, तर बांधावं लागते. झालं एकदाचा स्वयंपाक बनवून. पण कसं होतं माहिती आहे का, ज्या दिवशी मी स्वयंपाक बनवते ना लवकर तर त्या दिवशी माऊलीचे पप्पा लवकर येत नाही, त्यांना काही ना काही भाडं असतंय. आणि ज्या दिवशी लवकर बनवत नाही त्या दिवशी लवकर येते. तरच बघा दोन तीन बाजरी सॉरी ज्वारीच्या भाकरी बनवल्या आणि अगदी एकच बा बाजरीची भाकरी बनवली. आणि इकडे ना वांगं बटाटं दोन्ही मिक्स ना फोडीचं वगैरे असं म्हणजे आक्कं वगैरे बनवलं नाही तर फोडीचं बनवलं. असं मस्त वांगं बटाटं दोन्ही रस्सा बनवला. तर आता वाजलेत बघा संध्याकाळचे साडे दहा वाजून गेलेत आणि आत्ता माऊलीचे पप्पा आलेले आहेत. तर अक्षदाचं माऊलीचं बघा दोघाचं बहीण भावाचं बापूंचा फोन बघायचं चालू आहे. तर एवढा जर उशीर झाला तर खरं सांगते अजिबात जेवायला मूड येत नाही आणि अजिबात जेवण करू वाटत नाही एवढा उशिरा. आणि आता तर सध्या थंडीचे दिवस सुरू झालेत बघा. ह्यांनी ना माऊलीचे पप्पा गेले होते पंढरपूरला भाडं घेऊन, तर येताना बघा असं मस्त प्रसाद आणलेला आहे, पेढा कंदी पेढा आणलेला आहे. ह्यांनी आलेत ना तोपर्यंत लगेच बघा भाजी गरम करून घेतली आणि इकडं कोमट पाणी ठेवून घेतलं गरम करायला ठेवलं. आणि आता सध्या बघा मला डॉक्टरनी ना कोमटच पाणी प्यायला लावलं, कारण सर्दीचा ॲलर्जी असल्यामुळं कोमटच पाणी प्यायचं आहे. आणि मस्त बघा कंदी पेढे ना खायला खूप छान लागते बघा. तर भरपूर आज उशीर झालेला आहे.